ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. आज आपण असे भक्तिभाव जयांचे अंतरी तेथे वास करी निरंतर हा श्री अ शी मोने पुणे यांनी लिहिलेला लेख ऐकणार आहोत. श्रीयुत मोने लिहितात, सत्पुरुषांचे दर्शन होणे, त्याचा सहवास मिळणे हा आयुष्यातील एक अपूर्व योग असतो, पण तो आपल्या दैवात असेल तेव्हाच तो येतो. मी अनंत शिवराम मोने माझ्या आयुष्यात असा योग कसा लांबला आणि नंतर तो केव्हा आला ते सांगत आहे. मी सन एकोणीसशे सहासष्ट सदुसष्ट या काळात कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथे सार्वजनिक बांधकाम खात्यात उपअभियंता म्हणून महाराष्ट्र शासनाच्या सेवेत होतो. महिन्यातून एकदा मला रत्नागिरीस माझ्या मुख्य कचेरीत यावे लागत असे. त्यावेळेला माझ्याजवळ शासनाचे वाहन नव्हते. एस टीने प्रवास करावा लागत असे. रत्नागिरीत खात्याच्या कामास आलो की या कचेरीत लेखापाल म्हणजे अकाउंटंट कचेरीचे काम संपले की म्हणायचे, अरे मोने, तू रत्नागिरीस आला आहेस, जवळच पावसगावी एक स्वामी स्वरूपानंद म्हणून सत्पुरुष राहतात, त्यांचे दर्शन करून ये. त्यावेळेला मी आता सायंकाळ झाली, मला एस टीने परत कणकवलीला गेले पाहिजे, पुढच्या वेळी जाईन असे म्हणत असे. परंतु पावसला दर्शनाला जाण्याचा योग आला नाही. दिनांक तेवीस डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर बुधवार या दिवशी मी, माझी पत्नी मंगल आणि धाकटा भाऊ गजानन यांच्यासह माझे सहकारी श्री ठुसे उपअभियंता यांच्याबरोबर सायंकाळी पावसला जाण्याचा अपूर्व योग आला. त्यावेळेस भाटे खाडीवर पूल नव्हता, तरी तो भाटे गावात जाऊन एस टी पकडावी लागे. सायंकाळी पावसला आल्यावर श्री देसाई यांच्या घरी आम्ही सर्व गेलो. परमपूज्य स्वामी स्वरूपानंदांचे दर्शन झाले आणि आम्हा उभयताना धन्य धन्य वाटले. सन एकोणीसशे सहासष्ट सदुसष्ट मध्ये योग आला नाही, दैवात नव्हते. तो योग तेवीस डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर म्हणजे चार वर्षाचा प्रदीर्घ काळ गेल्यावर आला. पूज्य स्वामी पलंगावर पौडले होते. रात्री आम्ही शेजारी तात्यासाहेब देसाई यांच्या घरी आश्रम होता तेथे वस्ती केली.
दिनांक चोवीस डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर गुरुवार या दिवशी आश्रमात प्रातर्विधी स्नान उरकून उक्षीचे श्री धामणकर साहेब यांच्याबरोबर परमपूज्य स्वामींचे घर पाहून आलो. या काळात परमपूज्य स्वामींचा जन्मोत्सव आणि त्यांचे सद्गुरू बाबा महाराज तथा गणेशनाथ यांचा पुण्यतिथी उत्सव असे दोन्ही उत्सव चालू होते. यानंतर परत श्री देसाई यांच्या घरी आलो. परमपूज्य स्वामींचे वास्तव्य एकोणीसशे चौतीस पासून श्री देसाई यांच्या घरी आहे. दुपारी बारा वाजता परमपूज्य स्वामींनी स्वामी खोलीत पलंगावर बसलेले असताना मला, सौला आणि धाकटा भाऊ नंदू यांना त्यांचे दर्शन झाले. तो आमचा परमभाग्याचा क्षण होता. परमपूज्य स्वामींनी मला त्यांचे सही केलेले छायाचित्र म्हणजे फोटो दिला. नित्यपाठाचे पुस्तक दिले. त्यांचे चरणदर्शन झाले. दिनांक सहा मे एकोणीसशे बहात्तर शनिवार हा आमच्या उभयतांच्या जीवनातील महत्त्वाचा दिवस उगवला. आम्ही प्रातर्विधी स्नान उरकले. सकाळी साडेनऊ वाजता परमपूज्य स्वामींचे दर्शन झाले आणि दुपारी बारा वाजता आम्हा उभयतांना परमपूज्य स्वामींचे बोलावणे आले. आम्ही खोलीत गेलो. तेथील बाकावर बसलो. अनुग्रहाच्या वेळी बरोबर न्यायचे नारळ, मनुका, खडीसागर वगैरे माहीत नव्हते. तसेच गेलो. आदरणीय भाऊसाहेब देसाई यांनी देशी गुलाबाची फुले दिली होती. ती स्वामीचरणी अर्पण केली. सेवकांनी अनुग्रहाचा कागद दिला. वाचण्यास सांगितले. परमपूज्य स्वामी पलंगावर पौडले होते. त्यांनी सोहम जप कसा करावा ते समजावून सांगितले. त्यांना त्यांनी आम्हा उभयतांस एकाच वेळी अनुग्रह दिला. आम्हाला धन्य वाटले. मन आनंदले आणि समाधानाने भरून आले. जीवन कृतार्थ झाले असे वाटले. या ठिकाणी श्रीयुत अनंत शिवराम मोने यांनी पुणे यांनी लिहिलेला लेख समाप्त होतो आहे. आता आपण उद्या पुढच्या लेखाला सुरुवात करूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.